हा.
मुक्काम श्रीगोंदा.
तोंड तर काढा.
आणि दरवर्षी वारी करतो. आत्मज्ञान, तृप्ती आणि लोकाला जाग करण्याचं काम करतो. बाळू कृष्णा वासुदेव, गाव श्रीगोंदा. आणि पांगरीत वेत्रा असले कारण प्रत्येक वर्षी येत असतो. दिघे कंपनी परिचयाचे मंडळी आहेत, आदर्श आहेत आणि आवड पण आहे खूप, म्हणून इकडे वेणं झाले. आणि हे जे काही गाणं पाठवलंय तुम्हाला, आवडीनं ऐका. यातले शब्द उच्चार जरा जाण करा आणि माई बापाची सेवा करा, एवढीच येऊन सांगणी तुम्हाला माझी.
धन्यवाद. ग्रामीण कट्टा, भरत मोरे.
करशावान मोल मुखी त्याचे नाम, हात जोड पायी पंढरीची वारी. खरे देव वेड्या माई बाप, सोडू नको त्यांची संगत धुडी. म्हणून सांगतो ऐक जरा का, हे म्हणून सांगतो ऐक जरा. अरे आला वेकटन जासी वेकटा संगती काय निसीन. आला वेकटा जसी वेकटा संगती काय निसीन. ह्याच जन्मी बाकर शावर माई बापाची नित. गुरु विना रे ज्ञान नाही, वागू नको ज्ञान. हे गुरु विना बा ज्ञान नाही, वागू नको ज्ञान. मग आला वेकटा जसी एकदा संगती काय निसीन. आला वेकटा जसी वेकडा संगती काय निसीन. सोड रागर सोड रुसवा, जग जरा बान्यती. हे सोड रागवा सोड रुसवा, नको करू अभिमान. गर्वमधी रे वेड जीवा तो वाया गेला रावण. हे गर्वमधी रे वेड जीवा तो वाया गेला रावण.
शब्द नाही येणार तुमच्या.
दुर्योधनाचे काय हालवा पाहिलेच डोळ्यान. मग आला वेकटा जसी वेकडा संगती काय निसीन. अरे आला वेकडा जसी एकदा संगती काय निसीन. राम नाम बापा चन तरले आईला गेली उधारून. अरे राम नाम बापा चन तरले आईला गेली उधारून.
निर्जीव रवीत चालवे धन्य ज्ञानदेव. हे निर्जीव रवीत चालवे धन्य ज्ञानदेव. मग आला वेकटा जसी वेकटा संगती काय निसीन.
बस कर बिचारा बाबांना दम लागायचा. आता काय पकडलं असं मान पूर्ण काय
अरे आला एकटा जसी एकटा संगती काय निसीन. एका जनार्दनी लागू चरणाला पूर्ण त्या शावा.
बस कर ना आता, बाद झाला. कपडे मारला.
एका जनार्दनी लागू चरणाला पूर्ण झाली शावा. तुका वैकुंठी वाग्याला संसार त्यांनी नेट का केला. तुका वैकुंठी वाग्याला संसार त्यांनी नेट का केला. म्हणून सांगतो ऐक जरा घेन हरीचे नाम. अरे आला नागवा जसी नागवन संगती काय निसीन. आला नागवा जसी नागवन संगती काय निसीन. काय नाव बाबा, वडिलांचं नाव सांगा तुमच्या.
इसने बाबा.
हम्म?
विष्णू बाबा, विष्णू बाबा.